काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी भाजपचे राम सातपुते यांना तब्बल दहा हजार सातशे मतांनी टाकले मागे. नमस्कार. Solapur Loksabha मतदारसंघातून सध्या काँग्रेसचे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते भाजपचे यांच्यामध्ये जोरदार फाईट होताना दिसून येत आहे. सध्या दहावी फेरी संपलेली असून दहाव्या फेरीचा निकाल आपल्या हाती लागलेला आहे. दहाव्या फेरीमध्ये नेमकी कोणाला किती मते मिळाले ते आपण पाहणार आहोत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास अशी मते मिळालेली आहेत, तर भाजपचे राम सातपुते यांना दोन लाख एकोणसत्तर एकोणसाठ हजार नऊशे पंचेचाळीस अशी मते मिळालेली आहेत. यामुळे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या तब्बल दहा हजार सातशे पाच मतांनी आघाडीवर गेलेले आहेत, तर भाजपचे राम सातपुते हे पिछाडीवर पडलेले आहेत. धन्यवाद.